अगस्ती महाविद्यालय अकोले येथे ध्वजारोहण उत्साहात पार पडले. प्राचार्य शेळके यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष सुनील दातीर, सेक्रेटरी सुधाकर देशमुख, शिक्षण अधिकारी संपतराव मालुंजकर, प्राचार्य शेळके सर, मुख्याध्यापिका बनकर मॅडम, प्राचार्य पल्लाडे हे उपस्थित होते. Swarajya Mazaसाठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहमदनगर.
परेड एक साथ राष्ट्रगान शुरू कर.
निमित्तानं आज या ठिकाणी उपस्थित आपल्या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय दातीर साहेब, संस्थेचे सचिव सन्माननीय सुधाकरराव देशमुख, सदस्या कल्पनाताई सुरपुरिया, एम बी एचे डायरेक्टर डॉक्टर प्रशांत तांबे, पॉलिटेक्निकचे प्राचार्य सन् इंग्रजांनी आपल्या देशावर राज्य केलं आणि इंग्रजांना परतवून लावण्यासाठी, भारत मातेच्या रक्षणासाठी आणि स्वातंत्र्यासाठी अनेकांनी त्याग केला, बलिदान दिलं. की स्वातंत्र्य, समता आणि बंधुता प्रस्थापित व्हावी, तिरंग्याची शान राखली जावी यासाठी प्रयत्न करत होते. बॅरिस्टर झालेले गांधी देखील केवळ पंचा नेसून या देशातल्या गरिबांना न्याय मिळाला पाहिजे, स्वातंत्र्य प्रस्थापित झालं पाहिजे यासाठी प्रयत्न करत होते. या देशाचा टप्प्याटप्प्यानं प्रचंड मोठा विकास झाला. ज्या देशामध्ये कुठल्याही प्रकारची रस्ते नव्हते, दळ दळणवळणाची साधनं नव्हती, त्या त्या काळातल्या नेतृत्वानं पंडित जवाहरलाल नेहरू पासून तर आज मोदी साहेबांपर्यंत सर्वांनी विशेष असे प्रयत्न केले. जनतेने एकच दुसऱ्या बाजूला तिन्ही दलाचे जे लोक आहेत तेही देशाच्या संरक्षणासाठी प्रयत्न करतायत, शहीद होत आहेत. तुम्ही आम्ही आज जो प्रजासत्ताक दिन साजरा करतोय त्याही वेळेत आज आपण म्हणतो आपल्याकडे थंडी वाढली, परंतु अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये माझे सर्व फौजी बांधव सीमेवर असुरक्षित आहेत, त्यांचा जीव कधी जाईल हे त्यांना माहीत नाही, परंतु त्यांचा जीव धोक्यात घालून ते तुम्हाला मला सुरक्षित करतायत. त्यांच्या खांद्यावर आपण मान ठेवली म्हणून आपण सुरक्षित आहे. त्यातले अनेक जवान शहीद होत आहेत, त्या सर्वांना आम्ही आदरांजली व्यक्त करतो. या देशाचा.